मीरा भाईंदर परिसरात मराठी विरुद्ध हिंदी भाषिक असा वाद सध्या चांगलाच पेटला असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं वक्तव्य करत या आंदोलनाला वेगळं वळण दिलं आहे. मीरा भाईंदरच्या आंदोलनाला वेगळं रूप द्यायचं होतं. सामाजिक सलोखा टिकवून ठेवत मराठी भाषिकांच्या हक्कासाठी शांततेच्या मार्गाने लढा दिला गेला असता तर याला मोठा सपोर्ट मिळाला असता, असं यावेळी सूचक वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं. टीका झाल्याचे संकेत मिळत आहेत. दरम्यान या आंदोलनाला राज्य सरकारकडून काय भूमिका घेतली जाणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. फडणवीसांनी दिलेले वक्तव्य सूचक असल्याने आगामी काळात त्यावर आणखी राजकीय घडामोडी होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.
मी पोलिसांना त्या ठिकाणी आयुक्तांना विचारलं की ही परवानगी का दिली नाही, कारण कोणीही मोर्चाला परवानगी मागितली तर आपण परवानगी देतो. मला आयुक्तांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यांच्याशी रूटच्या संदर्भात चर्चा सुरू होती, परंतु ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल. आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही. म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली असं मला आत्ताच सीपींनी सांगितलेलं आहे. तथापि जर मनसेच काय कोणालाही मोर्चा काढायचा असेल आणि परवानगी हवी असेल तर ती परवानगी मिळेल, मात्र आम्हाला इथेच काढायचा आहे, असाच काढायचा आहे, अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याकरता जर जाणीवपूर्वक प्रयत्न झाला तर ते योग्य नाहीये. शेवटी आपल्याला सगळ्यांना एकाच राज्यामध्ये एकत्रितपणे राहायचं आहे, आपल्या राज्याच्या विकासाचा विचार करायचा आहे. त्यामुळे योग्य रूट देऊन त्यांनी जर परवानगी मागितली तर ती परवानगी कधीही मिळेल, आजही मिळेल, उद्याही मिळेल.